हाय फ्रेंड्स, सर्वांचं स्वागत आहे माझ्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पंजाबी स्पेशल पिंडी छोले. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम मी चणे बॉईल केलेले आहेत. चणे रातभर सोक करून भिजून त्यांना स्वच्छ धुवून त्यानंतर त्यांना बॉईल केलेले आहेत. बॉईल करताना त्यांच्यामध्ये एका पिशवीमध्ये 50 ग्रॅम चहापत्ती आणि चवीनुसार मीठ टाकून चांगल्या पद्धतीने शिजवून घेतलेले आहे. बॉईल झाल्याच्या नंतर आपल्याला चहापत्ती काढून टाकायची आहे. यानंतर बघूया इतर इंग्रेडियंट्स लागणारे इतर मसाले. तर यासाठी मी 200 ml तेल घेतलेलं आहे, 200 ml घी घेतलेलं आहे. यानंतर 2 ते 3 चमच आपल्याला जिंजर गार्लिकची पेस्ट घ्यायची आहे, 4 ते 5 चमच चना मसाला घ्यायचा आहे, हाफ टीस्पून आमचूर पावडर घ्यायचे आहे, हाफ चमच हल्दी पावडर, हाफ चमच चिली पावडर, 2 लवंग, 2 ब्लॅक पेपर, ब्लॅक इलायची, 1 तेजपत्ता, 1 हाफ टीस्पून अजवाईन घ्यायचा आहे, 5 ते 6 फ्रेश टोमॅटोची प्युरी घ्यायची आहे, 4 ओनियन चॉप केलेले, 8 ते 10 ग्रीन चिल्ली लांब लांब कापून घेतलेली आणि थोडंसं अद्रक घ्यायचं आहे लांब कापून. यानंतर आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर मी घी आणि तेल एकत्र गरम करून घेतलेलं आहे एका पॅनमध्ये, लगानमध्ये. त्यामध्ये गरम झाल्याच्या नंतर आपण घेतलेले गरम मसाले आणि अजवाईन टाकून घेऊया. यानंतर लांब कापलेली आपली हिरवी मिरची आणि अद्रक लांब कापलेलं ते ॲड करूया. त्यांना थोडंसं सॉटे फ्राय करून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण चॉप केलेला कांदा घ्यायचा आहे आणि त्यालासुद्धा चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचा आहे, अगदी ब्राऊन होईपर्यंत. हे बघा, अशा पद्धतीने कांदा ब्राऊन झाला पाहिजे. चला मग, अतिशय सुंदर आपला कांदा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट घेऊया, 2 ते 3 चमच. पेस्टसुद्धा चांगल्या पद्धतीने फ्राय करून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण थोडेसे मसाले ॲड करूया. तर यासाठी मी अर्धा चम्मच चिली पावडर घेतले आहे, अर्धा चम्मच हल्दी पावडर, अर्धा टीस्पून आमचूर पावडर आणि 4 ते 5 चम्मच आपल्याला चना मसाला घ्यायचा आहे. तो सुद्धा चांगल्या पद्धतीने सॉटे फ्राय करून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपण ॲड करूया टोमॅटो प्युरी. टोमॅटो प्युरी जे टोमॅटो फ्रेश 5 ते 6 घेतलेले त्यांची प्युरी बनवून आपल्याला ती वापरायची आहे. टोमॅटो प्युरी चांगल्या पद्धतीने बनवून घ्यायची, अगदी पूर्ण आपलं तेल त्यांचं टोमॅटो प्युरी चांगलं शिजून त्याचं तेल बाहेर निघायला पाहिजे, अशा पद्धतीने सॉटे फ्राय करून घ्यायचे आहे. यानंतर आता यामध्ये आपली चांगल्या पद्धतीने फ्राय झाल्याच्या नंतर यामध्ये आपण छोले ॲड करूया. छोलेचं पाणी आपल्याला ह्याच्यामध्येच वापरायचं आहे, याचं पाणी आपल्याला काढून फेकायचं नाही, तर पिंडी छोले बनवण्यासाठी हेच पाणी वापरायचं आहे. जे आपण चणे बॉईल करून घेतलेले आहेत त्याने काय होतं आहे, त्या ग्रेव्हीला कलरसुद्धा त्याच पद्धतीने थोडासा ब्राउनिश ब्लॅकनेस असा कलर येतो.
चणे चांगले शिजून झाल्याच्या नंतर शिजवताना थोडेसे त्यांना रॅप करायचे आहेत, रॅश करायचे आहेत, थोडेसे त्यांना मॅश करून त्याने काय होईल, आपली ग्रेव्हीचं टेक्स्चर जरा थिकनेस येईल. अशा पद्धतीने आपली pindi chole recipe तयार झालेली आहे. गार्निश करूया. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.